नाशिक मनपामधील सफाई कामगारांना कायमस्वरूपी करून घेण्याची मागणी माजी नगरसेविका कोमल मेहरोलिया यांनी राष्ट्रीय सफाई आयोग सदस्यांकडे केली मागणी. नाशिक येथील आढावा बैठकमध्ये राष्ट्रीय सफाई आयोग सदस्य युती बी पी बाबासाहेब तसेच मनपा आयुक्त मनीषा खत्री, उपायुक्त झगडे मॅडम व आरोग्य अधिकारी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीदरम्यान कोमल मेहरोलिया यांनी मनपा सफाई कामगार यांना दिली जाणारी वागणूक तसेच कामावर कायमस्वरूपी रुजू करण्याबाबत महत्त्वाचा मुद्दा आयोगासमोर सादर केले. यामध्ये कामगारांचे वारसा भरती प्रक्रिया सहभागी करून घेणे, तसेच जात पडताळणीची गरज असेल तरच पडताळणी करून घेणे, कर्मचाऱ्यांच्या शिक्षणानुसार त्यांची नियुक्ती करावी, अशा विविध मागण्यांसाठी कोमल मेहरोलिया यांनी बैठकीप्रसंगी प्रसन्न उपस्थित होते. याबाबत कोमल मेहरोलिया व प्रताप मेहरोलिया यांनी अधिक माहिती दिली आहे. यावेळी राष्ट्रीय सफाई आयोग सदस्य बी पी बाबासाहेब, मनपा आयुक्त मनीषा खत्री, उपायुक्त झगडे मॅडम, आरोग्य अधिकारी माजी नगरसेवक कोमल मेहरोलिया, सुरेश डालोड, सुधाकर बडगुजर यांच्यासह आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
आज नाशिक महानगरपालिकामध्ये राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगचे सदस्य माननीय पी पी बाबासाहेब यांच्या दक्षतेखाली एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्या मीटिंगमध्ये माननीय नवीन कमिशनर आलेल्या आमच्या मनीषा खत्री मॅडम, तसेच ॲडिशनल कमिशनर माननीय झगडे मॅडम, आरोग्य अधिकारी, तसेच आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते सुरेशजी दलोड, तसेच सुरेशजी मारू आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते आणि मी मागील वी दहा वर्षापासून नाशिक महानगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून कार्यरत आहे. ह्याच्या ह्या जी ही जी मीटिंग झाली, या मीटिंगमध्ये जे सफाई कर्मचाऱ्यांचे जे मोठे प्रश्न होते त्या मोठे प्रश्नांवर भरपूर चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये मी बरेच मुद्दे ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा असा होता की मी बीबी बाबासाहेबांना समजून सांगितलं पहिले की नाशिक महानगरपालिकेमध्ये जी आपली पॉप्युलेशन आहे ती पंचवीस लाखाची पॉप्युलेशन आहे. त्या पॉप्युलेशनप्रमाणे नाशिक महानगरपालिकेमध्ये आवर्जून गरजेचे असणारे जे कर्मचारी आहे, सफाई कर्मचारी जे गरजेचे असणारे, त्यांची स्ट्रेंथ साडेतीन हजार असायला पाहिजे. पण आत्ता स्थितीमध्ये ज्या परमनंट एस्टॅब्लिशमेंट आहे त्या परमनंट एस्टॅब्लिशमेंटमध्ये nineteen hundred and thirty seven कर्मचारी, सफाई कर्मचारी हे काम करत आहेत. पण ते सफाई कर्मचारी काम करत असताना ते सोळाशे जो लॅक्युना आहे, सोळाशे कर्मचारी जे आज नाशिक महानगरपालिकेमध्ये कमी पडत आहे काम करण्यासाठी, ते एकोणावीस एकोण नाईन्टीन हंड्रेड अँड फॉर्टी कर्मचारी त्यांचं ओव्हरलोड घेऊन काम करत आहे. बेसिकली तो त्यांचा पण एक्सप्लॉयटेशन आहे.
पहिला मुद्दा असा होता. आणि त्याच्यावर पी पी बाबासाहेबांनी मनीषा खत्रे मॅ खत्री मॅडम यांनी असं सांगितलं आहे की आपण नवीन भरतीसाठी फेरविचार करू. मी दुसरा मुद्दा असा त्यांच्या पुढे ठेवला होता की जो सफाई काम आहे हा नेचर कंटिन्युअस वर्क आहे. हा नेचर कंटिन्युअस वर्क असताना हा काम कधीही मागचे जे काही आयोग होते त्यांनी असं सांगितलेलं होतं, असे डायरेक्शन दिले होते की सफाई कर्म सफाई काम हा कंटिन्युअस काम असणार आहे, म्हणून हा काम कधीही आपण कोणत्याही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर देण्यात येऊ नये. परंतु असं काही वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेमध्ये होत आहे की ज्या का सफाई कर्मचाऱ्यांचा जो सफाई काम आहे तो आउटसोर्स केला जातो आहे आणि ते आउटसोर्स करताना त्याच्यामध्ये आउटसोर्स केला जातो आहे. परंतु माझी अशी मागणी होती पी पी बाबासाहेबांकडे आणि नवीन दोन्ही कमिशनरांकडे की हा जो टेन आपण आउटसोर्स करतो आहे काम, तो आउटसोर्स न करता हा कंटिन्युअसली नाशिक महानगरपालिकेमधून आउटसोर्स व्हायला पाहि व्हायला पाहिजे. आणि सॉरी, कास्ट व्हॅलिडिटीवर मुद्दा माझा असा होता की कास्ट व्हॅलिडिटी आज प्रामुख्याने मोठा प्रश्न झालेला आहे सफाई कर्मचाऱ्यांसाठी. बेसिकली जर आज आपण बघितलं तर दोन हजार कर्मचारी ज्या नाशिक महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे आणि ते अनुकंपावर आलेले आहे. त्याच्यामुळे कमीत कमी जे कम कर्मचारी आहेत ते दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून ते परमनंट होऊ शकत नाही, कारण की ते कास्ट व्हॅलिडिटी तिथे देऊ शकत नाही. म्हणून व्ही व्ही पी पी बाबासाहेबांना आणि मॅडमला आम्ही अशी रिक्वेस्ट केली की जे अनुकंपावर येत आहे त्यांच्यावर तुम्ही प्रामुख्याने लक्ष द्या की ते कंटिन्युअस त्यांना हेअरशिपमध्ये ह्या काम मिळालेलं आहे, म्हणजे त्यांची जी हायरार्की आहे तीही काम करत आलेली आहे मागच्या एवढ्या वर्षांपासून, म्हणून त्यांना कास्ट व्हॅलिडिटीमधून तुम्ही कंपन्सेट करावा. पहिली गोष्ट त्यांना कंपन्सेट करताना पहिली गोष्ट अशी होती की त्या सगळ्या लोकांना असा होता की कास्ट व्हॅलिडिटीवर चर्चा केली आणि चर्चा करताना माननीय पी पी बाबासाहेब आणि मॅडम यांना असं लक्षात आणून दिलं की आमच्या कॉर्पोरेशनमध्ये जे एकोणावीसशे लोक सफाई कर्मचारी आहेत त्यांना सरसकट त्यांनी कास्ट व्हॅलिडिटीची मागणी केलेली आहे. आणि सरसकट जर मागणी केली आहे तर सरसकट म्हणजे ते पूर्ण रिझर्वेशनमध्ये आलेले नाही आहे, पण का जी रिझर्वेशन आहे एस सी साठी तो तेरा टक्के आहे आणि एस सी एस टी साठी साडेसात टक्के आहे. म्हणजे जर आपण एकोणावीसशेचा रेशो काढला तर तो चारशे होतो, पण त्यांनी सरसकट चारशे लोकांना सोडून त्यांनी सरसकट एकोणावीसशे लोकांची मागणी केलेली आहे. म्हणून आम्ही पी पी बाबासाहेबांना असं सांगितलं की त्याच्यामुळे उर्वरित जे पंधराशे लोक आहे ते पण याच्यामध्ये रखडले जात आहे. म्हणजे अनुकंपावर आलेले आहे त्यांना कास्ट व्हॅलिडिटी तुम्ही मागणी करा, परंतु जे उर्वरित आहे त्यांच्याकडून कास्ट व्हॅलिडिटीची मागणी करू नये. जे अनुकंपावर चारशे लोक आलेले आहे ते प्रामुख्याने एक गोष्ट मी लक्षात आणून देईल की मी पण लॉची विद्यार्थी आहे. जे अनुकंपावर आलेले आहेत त्यांना कास्ट व्हॅलिडिटी ही लागू होत नाही. आपण कोणतेही कायदे तपासले तरी अनुकंपावर आलेल्या लोकांना कास्ट व्हॅलिडिटी ही कंपल्सरी नाही आहे. म्हणून आम्ही ही गोष्ट पी पी बाबासाहेबांच्या आणि दोन्ही कमिशनरांच्या लक्षात आणून दिली आहे. त्याच्यावर झगडे मॅडमनी मिनिट्समध्ये पण सांगितलेलं आहे की जे दोन हजार लोक आहेत त्याच्यामध्ये जे तेरा टक्के रिझर्वेशनमध्ये आहे, एस सी रिझर्वेशनमध्ये आहे आणि साडेसात टक्के जे एस टी रिझर्वेशनमध्ये आहे, आम्ही प्रामुख्याने त्यांचा विचार करू आणि त्यांना ज्यांना गरज नाही पडणार त्यांना आम्ही कास्ट व्हॅलिडिटीची मागणी करणार नाही, परंतु ज्यांना गरज पडेल आम्ही त्यांच्याकडून कास्ट व्हॅलिडिटीची मागणी करणार, असं त्यांनी एक रिलॅक्सेशन मोडवर आम्हाला शब्द दिलेला आहे. म्हणून मी त्यांचं कास्ट व्हॅलिडिटीमुळे त्यांनी केलेला जो मोठा निर्णय आहे त्याच्यावर मी त्यांचा धन्यवाद मानेन. तसंच मी त्यांच्या समोर अजून एक मुद्दा ठेवलेला होता, तो मॅन्युअल स्कॅव्हेंजर्सचा मुद्दा होता. मॅन्युअल स्कॅव्हेंजर्समध्ये मी पी पी बाबासाहेबांच्या लक्षात आणून दिलं की माननीय कलेक्टर आणि कमिशनर यांनी असे ॲफिडेव्हिट गव्हर्नमेंटला आणि सुप्रीम कोर्टला सबमिट केलेले आहे की नाशिक शहरामध्ये एक पण मॅन्युअल स्कॅव्हेंजर्स नाही आहे. परंतु जेव्हा आम्ही चारशे लोकांचे लिस्ट त्यांना दिली की हे चारशे लोक मॅन्युअल स्कॅव्हेंजर्सचे काम करत आहे, परंतु ती लिस्ट त्यांनी फेटाळून लावली होती.
आपले सफाई आयोगाचे सदस्य आदरणीय पी पी बाबासाहेब इथे आले होते. नाशिक महापालिकेत त्यांनी सर्व अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली कमिशन. त्या मीटिंगला प्रामुख्याने सुरेश दलोड साहेब, आदरणीय श्री सुरेश मारू आणि कोमल मेहरोलिया यांना सामाजिक नात्याने बोलवलं गेलं. त्यांनी खूप प्रश्न तिथे मांडले चांगल्या पद्धतीने आणि आयोगही त्याला सकारात्मक होता. आणि खास कर की आज जे आपले नवीन नूतन आयुक्त आलेले आहेत आणि मनीषा खत्री मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये ही मीटिंग खरंच खूप चांगल्या आणि सकारात्मक पद्धतीने पार पडलेली आहे. पण काही प्रामुख्याने मुद्दे या ठिकाणी राहून गेले ते मला मांडायचे, जे मीटिंगमध्ये राहून गेले असतील. तर माझा या ठिकाणी आदरणीय कमिशनर साहेबांना सबमिशन असं आहे की आपल्या महानगरपालिकेमध्ये जे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट ऍक्ट प्रमाणे जे दीड दीड सफाई कर्मचारी जे प्रति हजार लोकसंख्येवर पाहिजे, त्या अनुषंगाने पस्तीस सफाई कर्मचारी आपल्याला लागतात. आणि आपली जी स्टॅब्लिशमेंट आहे आताची, त्याला जर आपण बघितलं तर त्याप्रमाणे आपल्याकडे सोळाशे सफाई कर्मचारी कमी आहे. कोमलनी सांगितलं की तिथे की एक्सप्लॉयटेशन होतं, बरोबर आहे, ते एक्सप्लॉयटेशन होणारच आहे की कारण या लोकांचा बोजा, ते सोळाशे लोकांचा बोजा ते एकोणीसशे लोकांवरती पडतोय.
म्हणून माझा इथे म्हणणं असं होतं की कॉन्ट्रॅक्ट करण्याची काय गरज आहे? Why you are interested, why corporation interested in contract, outsourcing in contract, when corporate when commission has given the direction to the corporation of the Maharashtra and to all over the corporation in India की सफाई कर्मचारी हा कुठल्याही पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लागला नाही पाहिजे. तुम्ही हे चालाकीने काय करतात? हे लेबर, ते कॉन्ट्रॅक्ट लेबर आहे ऍक्च्युली. तुम्ही सफाई कामगार नेमत नाही, तुम्ही लेबर नेमताय, त्यांच्याकडनं सफाईचं काम करून घेताय तुम्ही. आणि आउटसोर्सिंगचा हा मुद्दा हे फक्त मी आयुक्त मॅडमला सांगणार आहे की हे साहेब अधिकारी आणि लोकांच्या ठेकेदारांच्या संगमताने करण्याचा प्रयत्न आहे. म्हणून माझा तुम्हाला प्रामुख्याने मत आहे, जर तुम्ही शासनाकडे मुद्दा मांडलं तर शंभर टक्के हे लोक रोजंदारीवरती किंवा मानधनावरती किंवा टेम्पररी भरती काय होणार, पण या लोकांना आपण आपल्या याच्यामध्ये सामावून घेऊ आणि परमनंट एस्टॅब्लिशमेंट आपण तयार करू, अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. दुसरा, कास्ट व्हॅलिडिटी हा मुद्दा खरंच फार भयंकर मुद्दा आहे आणि हा अन म्हणजे जे अधिकारी आहे ते आपल्या पद्धतीने या मुद्दा राबवण्याचा प्रयत्न करतायत. मला एक सांगा की आता नाशिक महानगरपालिकेमध्ये एकोणीसशे सदतीस सफाई कर्मचारी आहेत, त्यांचे सर्व वारसांना हे टोटल एकोणीसशे सदतीस लोकांना हे लोक जेव्हा वारस हक्काने नोकरीला त्यांची मुलं जातात किंवा त्यांचे वारस जातात, सर्वांना म्हणताय कास्ट व्हॅलिडिटी घेऊन या. मला एक सांगा, काय आरक्षण या ठिकाणी लागू होत नाही का? आरक्षण इथेही लागू होतोय. जर दोघांचा रिझर्वेशन पकडला तर एकवीस टक्के रिझर्वेशन एस सी एस टीचं जर काढलं तर चारशे लोकच निघताय. तर फक्त चारशे लोकांकडे डिमांड केली पाहिजे. ते ते चारशे लोक सोडून दिले, पूर्ण एकोणऐंशी लोकांकडनं डिमांड करताय, हे चुकीचं आहे. या अर्थी मला आणखीन एक गोष्ट इथे सांगायची आहे की जे एकोणऐंशी लोक आहेत ना, त्या संपूर्ण लोकांना कास्ट व्हॅलिडिटी मागायची नाही आणि जे उरलेले चारशे सफाई कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा मागायची नाही, कारण हा अनुकंपावरती नोकरी मिळत आहे. ज्या ठिकाणी अनुकंपा अनुकंपा किंवा कम्पन्शनेट बेसिसवरती जेव्हा नोकरी दिली जाते त्या ठिकाणी कुठलाही कास्ट व्हॅलिडिटीचा मुद्दा राहत नाही, कुठल्या कायद्यामध्ये तरतूद नाही. नाहीतर शासनाने ते मला कायदा दाखवावा, जी आर नाही, मला कायदा दाखवावा जे कायद्यामध्ये तरतूद आहे. हे अनकॉन्स्टिट्युशनल डिमांड आहे कॉर्पोरेशनची. माझ्या माननीय कमिशनर महोदयांना विनंती आहे की इतकी चांगली, इतकी उत्कृष्ट, इतकी शिक्षित आणि इतके म्हणजे भविष्यामध्ये वागणारी आपल्याला आयुक्त लाभलेली आहे. मॅडम, मला विनंती आहे की तुम्ही या मुद्द्याची कायदेशीर तपासणी करा आणि कास्ट व्हॅलिडिटी पासून हे वाल्मिकी समाजाचे किंवा सफाई कामगार जे लोक जे काही समाजाचे त्यांना मुक्त करा, ही माझी आपल्याला विनंती. दुसरा फार महत्वाचा मुद्दा या ठिकाणी जे राहून गेलेला, पण कोमलनी ते सबमिट केलंय, त्याच्याबद्दल मला कोमलचं अभिनंदन करावं असं वाटतंय की नाशिक महानगरपालिकामध्ये जितके सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनची समीक्षा झाली आहे का? तर तुम्ही का करत नाही? दरवर्षी तुम्ही आपल्याकडे जे सफाई कर्मचारी जे एज्युकेशनल लेवल प्रमाणे जे क्लरिकलसाठी क्वालिफाय होत असेल, जे इंजिनिअरिंगसाठी होत असेल किंवा इतर टेक्निकल वर्कसाठी क्वालिफाय होत असेल, त्या लोकांना इमिडिएटली ते सफाई कामामध्ये काढून, ते घाण कामामध्ये काढून एक एक रिस्पेक्टफुल जॉबमध्ये त्यांना बदली करणं, ते पागे समितीचे नाईन्टी फोर नंबरची जी शिफारस आहे त्या अनुषंगाने आपल्याला करता येईल. आपल्याला करायचं आहे, पण महापालिकेचे लोक का करत नाही याला लक्ष येत नाही. महापालिकेमध्ये एक <clears throat> मुलगा आता आपण इंजिनियर केलं. मला तुम्हाला सांगायचं आहे की मागे एक सभागृहामध्ये कोमलनी अट्रॉसिटी दाखल करण्याचं सांगितलं होतं कमिशनरवर, तेव्हा जाऊन त्या तीन मुलांना क्लरिकल पोस्ट दिली गेली. हे दमदाटी करून काम करून घेणं बरोबर नाही. याला एक सिस्टम आहे, सिस्टम प्रमाणे ते काम झालं पाहिजे. माननीय आयुक्त मॅडम, माझ्या रिक्वेस्ट आहे मॅडम, आपण याच्याकडे गांभीर्याने बघा आणि या समाजातले जे शिक्षित मुलं आहेत त्या मुलांना चांगल्या नोकरीवर तुम्ही, कामावर तुम्ही हे करा, त्यांना क्लर्क करा, इंजिनियर करा किंवा टेक्निकल वर्क द्या. मॅडम, माझं एक विनंती अशी आहे की जेव्हा एक शिकलेला हायर एज्युकेटेड सफाई कर्मचारी जेव्हा रस्त्यावर झाडू मारतो, तो स्वतः तो तो आजारी आहेच, पण त्याच्यावरनं एक मेसेज समाजाला जातो की सफाई म्हणजे किती शिकले तर काय उपयोग होणार नाही, शेवटी तुम्हाला झाडूच मारावी लागणार आहे. हा संदेश समाजामध्ये जाऊ देऊ नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे मॅडम. आणि लास्ट मुद्दा असा होता इथे की पब्लिक हेल्थ टॉयलेट बद्दल जे विचारला गेला ते अत्यंत भयंकर मुद्दा आहे. आपले आयुक्त म्हणता आणि आपले कमिशनर म्हणता की ते अफिडेव्हिट देत आहे सुप्रीम कोर्ट आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला की आमच्याकडे एकही स्कॅव्हेंजर नाही आहे. पण तुम्ही बघा की नाशिक महापालिकेमध्ये मला एक पब्लिक टॉयलेट दाखवा, एक पब्लिक टॉयलेट, या टॉयलेटमध्ये वॉटर फ्लश सिस्टम ऑटोमॅटेड पद्धतीने होतात. जेव्हा वॉटर फ्लश सिस्टम नाही आहे आणि एरियल पद्धतीने होत नसेल आणि ऑटोमॅटिक पद्धतीने होत नसेल, तर तिथला जे सफाई कर्मचारी जे ते टॉयलेट क्लीन करतोय त्याचा मानवी मलमूत्र साफसफाईशी थेट संबंध येतोय आणि त्याचा संबंध आला की तो स्कॅव्हेंजर झाला. माझं इथे विनंती आहे की स्कॅव्हेंजिंग आपल्याकडे तातडीने बंद झाली पाहिजे. मॅडम, तुम्ही तातडीने जितके आपले टॉयलेट्स आहे सर्व टॉयलेट्सला फुली ऑटोमेटेड वॉटर फ्लश सिस्टम मध्ये ऑपरेट करण्यासाठी तुम्ही निर्देश करावे, जेणेकरून आपल्याकडची स्कॅव्हेंजिंग ही थांबेल. आणि माझा आणखीन पाचवा मुद्दा जे आणखीन मुद्दा जे ड्रेनेज विभागाशी संबंधित, जे मुलं गटारमध्ये उतरून काम करतात, आपले चोकअप्स काढण्यासाठी जातात, त्यासाठी या मॅन्युअल.